केंद्र सरकारच्या उच्च शिक्षण मंत्रालयाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम उषा या महत्त्वपूर्ण प्रकल्पाचे उद्घाटन आभासी पद्धतीने केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रधानमंत्री उच्च स्तर शिक्षण अभियानाअंतर्गत 100 कोटीचे अनुदान मंजूर करण्यात आले. केंद्र शासनाच्या उच्च शिक्षण विभाग अंतर्गत प्रोजेक्ट अप्रुव्हल बोर्ड अर्थात PBAची बैठक होऊन ही निवड करण्यात आली. या संदर्भात केंद्र सरकारच्या उच्च शिक्षण मंत्रालयाच्या वतीने मंगळवारी सकाळी आयोजित राष्ट्रीय कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम उषा या महत्त्वपूर्ण प्रकल्पाचे उद्घाटन आभासी पद्धतीने केले. यात थेट प्रक्षेपण विद्यापीठाच्या सिफाट सभागृहात करण्यात आले. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरदेवे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, कुलपती नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप यांची मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमास विद्यापीठाच्या विविध अधिकारी मंडळांचे सदस्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. पीएम उषा योजनेच्या डिजिटल लॉन्चिंग पंतप्रधान यांच्या हस्ते आभासी पद्धतीने उद्घाटन करून करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.